अध्यक्ष महोदय, 10 मिनिटं वेळ वाढवा अध्यक्ष महोदय.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पॉइंटेड साहेब, साहेब साहेब, आम्हाला 10 मिनिटं वेळ वाढवा.
हो. नाही नाही नाही, तुम्ही तुमचा प्रश्न मांडा पॉइंटेड.
हा अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर, मुंबई शहरासाठी अतिशय गंभीर विषय आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या जोगेश्वरी विधानसभेमध्ये जवळजवळ 60 योजना, आज 60 योजना तिकडे चालू आहेत, 30 वर्षापासून चालू आहेत आणि मला वाटतं अनेक लोक बेघर आहेत. अध्यक्ष महोदय, शासनाने अभय योजना वगैरे आणलेली आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु जी योजना रखडलेल्या आहेत त्याची कारणं दोन, अध्यक्ष महोदय, त्याची कारणं 2-3 आहेत.
10 मिनिटं.
एक तर अभियांत्रिकी विभाग, दुसरं सक्षम प्राधिकारी आणि तिसरं सहाय्यक निबंधक.
प्रश्न घ्या पटकन, वेळ नाही आहे.
विचारतो साहेब, अध्यक्ष महोदय, एक तर माझं नाव आहे त्याच्यामध्ये, नाव ठीक आहे ना साहेब.
हा, अरे हो, पण वेळ बघा ना.
अध्यक्ष महोदय, आपण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे प्रस्ताव सादर केले जातात ते अभियांत्रिकी विभागाकडून,
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, जे अभियांत्रिकी माध्यमातून जे प्रकल्प सादर केले जातात ते कुठल्याही प्रकारची सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत त्या बघितल्या जात नाही.
थोडक्यात बोला.
आता माझ्या ठिकाणी जे तक्षशिला सोसायटी आहे त्या तक्षशिला सोसायटी पोच रस्ता नाही आहे, अशा ठिकाणी त्यांनी दाखल करून घेतलेला आहे. दुसऱ्या ठिकाणी CTS number 165 मौजे मजास या ठिकाणी प्रोजेक्ट सादर केला आहे, परंतु फक्त 300 मीटर जागा सोडली आहे जी गार्डनची आहे, की 300 मीटरसाठी दुसरा कोण तिथे येणार आहे का अध्यक्ष महोदय? तिसरी विषय अध्यक्ष महोदय, शिवदर्शन सोसायटी आहे, 7,000 अध्यक्ष महोदय, 7,000 लोक आज भाडं मिळत नाही आहे, त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलं आहे, त्या ठिकाणी त्यांना सुविधा नाही आहेत.
झालं.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, अध्यक्ष माझी विनंती आहे, अधिवेशन संपायच्या अगोदर दालनात बैठक लावावी अध्यक्ष महोदय.
चला चला, मंत्री महोदय उत्तर द्या. चला मंत्री उत्तर द्या.
सन्माननीय अध्यक्ष महोदय.